आपले नाव व त्याचा अर्थ. आपले नाव काय असावे हे आपण ठरवत नाही. दुसऱ्यांनी ठरवलेले नाव आपले नाव म्हणून आपण जपत असतो. पण या नावाचा अर्थ सर्वांनाच माहीत आहे असं नाही. आपण जाणून घेऊया आपल्या नावाचा अर्थ. पूर्वीच्या नावापेक्षा वेगळी नावे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नाव पहिले देवांशी. देवांशीचा अर्थ देवाचा अंश असलेली. नाव दुसरे अनन्या. अनन्याचा अर्थ एकरूप झालेली. नाव तिसरे अवनी. अवनीचा अर्थ पृथ्वी. नाव चौथे धारा. धाराचा अर्थ नदीचा प्रवाह. नाव पाचवे उर्मी. उर्मीचा अर्थ तरंग, लहरी, प्रवाह. नाव सहावे वीणा. वीणाचा अर्थ तंबोरा, सात तारांचा एक वाद्य. नाव सातवे सायरा. सायराचा अर्थ पातळ पापुद्रा. नाव आठवे मायरा. मायराचा अर्थ गोड. नाव नववे सृजा. सृजाचा अर्थ रचनाकार. नाव दहावे सौम्या. सौम्याचा अर्थ उत्तर दिशा. व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज.